26.
असे उदकात परी पारणसे त्यांचा करत, तैसेची माझे हे चित्त असती खेळत होते पारा.
की हे गुरुवर्या, ग्रंथप्रवेश करताना हे गुरुवर्या की
बोला.
की जसं मीन जेवी मीन असे उदकात, जसा मासा पाण्यात असतं आणि मग त्या पाण्यामध्ये असताना त्या माशाला त्या पाण्याचा अंत लागत नाही, त्याला गरज वाटतं, बरोबर की नाही, की त्या माशा जसा त्याला पाण्यात असताना तो काय करतो, विहार करत असताना की परी त्याला त्या पाण्याचा अंत कळत नाही, तसं गुरुवर्या
अति चंचलता माशाला खूप चंचल असल्यामुळे तो एका जागी
थांबतच नाही. तसं गुरुवर्या माझं मन आहे. इथे राजा खाली येऊन बोलते, गुरुवर्या माझं तसं मन आहे तरी कृपया, म्हणजे आता इथे काय झालं, राजाची गुरुना विनंती चालली की गुरुवर्या की तुम्ही थांबावं आणि मला पुढचा कथानक सांगावा, हाच त्याचा उद्देश होता. आणि त्यासाठी ग्रंथकर्त्याने उपमा दिला माशाची. आणि अशा प्रकारे बोला.
परी ते माझी चित्त भ्रांती स्वामिनी केले असे परोती, प्रत्यक्ष पाडूनिया हत्ती दोन्ही कळेवर दाखविली.
आणि मग माझ्या मनामध्ये काय होते, परिती माझी चित्तभ्रांती, माझ्या मनाला शंका, माझ्या चित्ताला शंका आली, मग माझं कसं मन काळवडलं. आणि मग गुरुवरांनी काय केलंय, गुरु माझ्या शंकेचं निरसन केलं की प्रत्यक्ष कलेवर हत्तीची प्रेतावरून मला पाठवून दाखवली. म्हणजे गुरु माझ्या गुरुमध्ये किती सामर्थ्य आहे. तरी गुरुवर्या आतापर्यंत माझ्या शंकेचं निरसन, म्हणजे त्याला बोलायचं काय की शंकाचं निरसन तुम्ही केलं, पण गुरुवर्या तुम्ही आता कृपया कृपा करून, म्हणजे राजाचा उद्देश काय की गुरुनी थांबावं आणि मला पुढचं कथानक सांगावं.
जे धुळी मूळ संदेहासी परी आवडी राहिली मम मानसी, तेची कथा पुनरपी मजसी सांगिजे ऋषे साध्यता.
की ज्या ज्या वेळेला माझ्या मनामध्ये मला खरोखर गुरुवर्या तुम्ही पुण्य पावन केलं, पण ज्या वेळेला माणसाच्या मनात शंका येतं, ज्या वेळेला बघा शंकेमुळं अनेकांची संसार सुद्धा उद्ध्वस्त झाले. ज्या वेळेला शंका आली त्यावेळेला शंकेमुळं संसार, जास्त मी बोलत नाही, पण शंकेमुळं संसार उद्ध्वस्त झाली.
आता इथे काय झालंय की राजा जर बोलला नसता तर राजाला सुद्धा शाप दिला असता गुरुवर्याने. मग ते माझं कसं मन कसं झालं, शंकेमुळं माझं मन कसं शंकेत झालं आणि त्यामुळे गुरुवर्या त्या शंका थोडीशी जरी मला आली तरी पण तुम्ही सांगितलेलं अमोघ ज्ञान, अमोघ जी कथा होती ती माझ्या श्रवणात का मला ऐकायला भेटली नाही. आणि मग इथे राजा विनंती करते गुरुवर्या की तुम्ही मला पुढची जी मागील जी कथा आहे की धर्मराजा स्वर्गाला कसा जात आहे, त्या धारदार रस्त्यातून कसा जात आहे हे त्याला ऐकायचं होतं आणि गुरुवर्या तुम्ही कृपा करून तुम्ही मला सांगावं.
ऐसे बोलोणी जन्मेजया पुनरपि धरी ऋषीचे पाय, मग तो वैशंपायन ऋषीवर्य बोलता होय तयासी.
आणि मग अशा प्रकारे जन्मेजय असा बोलल्यानंतर जन्मेजयाने काय केलंय, त्या गुरूंचं पाय दिलंय. पुनरपी धरी ऋषी चरण, आणि मग ऋषींचे पाय दिले आणि मग त्यावेळेला ऋषी वैशंपायन ऋषी काय सांगतात आता पुढे कथानक सांगा, काय बोलायला लागले पुढे.
अगा तो राजा युधिष्ठिरा बंधूचे दुःख करिता थोरा, म्हणे मी ऐसे सहोदर आता कधी देखेना.
आणि मग अशा प्रकारे आता इथे गुरुवर्य राजाला कथानक सांगायला लागलेत. काय बोलतात, अरे आगा राजा, की तो राजा युधिष्ठिर होता की बंधूंचे तो जात असताना पठाराचा मार्ग क्रमत करत असताना तो बंधूचे दुःख करतोय, माझा भाऊ असा होता, बरोबर आहे. माझी म्हणजे तो परिवाराला आठवतोय, माझी आई अशी होती, माझी पत्नी अशी होती, असा हा दुःख करतोय आणि तो प्रवास करत असताना आणि म्हणे ऐसे सहोदर की असे भाऊ की मला आता भाऊ कधी कुठे भेटतील. आता धर्मराजा मनात बोलतोय की आता मी कधी पाहेन, मला आता कधी भेटतील. आपली सुद्धा व्यक्ती गेल्यानंतर आपण बोलतो, दादा तुम्ही मला नवीन कपडे आणत होता, तुम्ही मला वडखळून येताना खाऊ आणत होता, माझ्या आवडीची मला वस्तू आणत होता, आता दादा मला कोण आणेल. आणि इथे सुद्धा धर्मराजा शोक करतोय की माझ्या असे भाऊ, मी एक शब्द बोललो तर माझे भाऊ शब्द काम ऐकत होते, असे माझे सहोदर माझे भाऊ आता मला कुठे भेटतील.
महाप्रतापी बंधू सरले, दौपदी सारखे रत्न गेले, आणि श्रीकृष्णाने आम्हा सांडिले, म्हणून पिटले वशस्थळ.
माझे भाऊ कसे होते, महाप्रतापी माझे भाऊ होते. हा, आणि भाऊ प्रतापी आणि त्यामुळं दौपदी सारखे रत्न. बघा इथे द्रौपदीला रत्नाची उपमा केली की आजपर्यंत पांडवांना जे सहकार्य जे केलं ते द्रौपदीने केलं.
प्रत्येक क्षणाला, प्रत्येक अडचणीला द्रौपदीने त्यातून प्रत्येक मार्ग काढलाय. आणि मग आता इथे धर्मराजा का माणसाची आठवण कधी येतं? जर माणसाने खरोखर चांगलं काम जर केलं असेल तर मरावे परी कीर्तिरूपे उरावे. बघा, जर आपलं जर कार्य चांगलं असेल तर आपली कोणतरी आठवण करेल. जन पलभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. बरं, कुसुमाग्रजांनी सांगून गेले, कविता आपल्याला कुठेतरी ऐकायला आली असेल आपल्याला.
लता मंगेशकर आकाशवाणीवर गात होती.
हा, तर जन पलभर, जर लोक फक्त बोलते, अरे बरा होता रे तो काल, काय रे बाबा आता असं वाईट झालं. पण तुमचं जर कार्य चांगलं असेल, तुमचं जर कार्य करायचं, मागे आपला कोणतरी नाव वारे असेच वाहतील, पण समाज हा तुम्हाला काय करेल की क्षणापुरता तुम्हाला डोक्यात ठेवील, पण तुम्हाला आठवणीत डोक्यात कधी म्हणजे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल कधी, जर तुमचं कार्य चांगलं असेल तर. तर अशा प्रकारे इथे द्रौपदीची सुद्धा धर्माला आठवण का पडतोय की द्रौपदीने प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळेला त्या भगवंताला, मधुसूदनाला आलवावं, भगवंताला हाक मारावी आणि त्यांनी यावं आणि द्रौपदीचं कुठलंही संकट निरसन करून जावं. आणि मग इथे धर्मराजा द्रौपदीची आठवण करत आहे.
आणि गिरी ओळंगत नाना शोक असे करीत, आप आपणा पाशीच तेथ दुजा कोणीच नाही पै.
आणि मग तो गिरीपठार पार करत असताना मनामध्ये दुःखाचा काहूर आलाय की प्रत्येक तो आठवतोय, धर्मराजा बंधूंना आठवतोय, पत्नीला आठवतोय, सर्व परिवाराला आठवतोय, मी काय केलं. आणि मग त्यावेळेला त्याच्या मनामध्ये काय बोलतोय की शेवटला एकटंच यावंच आणि एकटंच जायचं. मला सांगा, मग इथे आता आपला कोणी नाही असा सुद्धा धर्मराजा मनात विचार आलेला आहे.
धर्म शोक करीत चालला, मग समजावे आपुल्या मनाला, म्हणे राहणे आहे कवनाला, ही मृत्युलोकीची वस्ती.
आणि मग इथे धर्मराजा स्वतःच्या मनाला समजावतोय की इथे राहणे आहे कवनाशी, ही मृत्यूलोकाची वस्ती, बरोबर आहे. म्हणजे इथे कोणालाच राहता येत नाही. जरी तुम्ही 5 कोट्याचा जरी घर बांधलात तरी तुम्हाला त्या घराच्या छतावर चालतील का?
त्याच्यामध्ये 20 लाखाचा तुम्ही बाथरूम बनवलात, त्या बाथरूममध्ये तुमची शेवटची आंघोळ होईल का? ती कुठे आंघोळ होईल? पडसातच होईल. मग मला सांगा, येथे राहणे आहे कोणाशी? म्हणजे तुम्ही असा सार्वभौम्य राजा होऊन गेला की त्यांनी देवांना सुद्धा दरवाजात बांधले होते. असा रावण, त्या रावणाला सुद्धा इथे राहता आलं का? कोणालाच इथे. हा या मृत्यूलोकाचा व्यवहारच असा आहे, बाजारच असा आहे. स्वर्गीच्या अमर चित्तिता तमनी की मृत्यूलोकी व्हावा जन्म. का त्यांना जन्म व्हावा मृत्यूलोकामध्ये? की त्यांना मायपित्याची सेवा करायची आहे. की आपण आपल्याला जो मनुष्य देह जन्म लाभलाय ना, हा किती पुण्यपावन जन्म आहे. तो कशासाठी जन्म लागलाय? की आईवडिलांची सेवा करण्यासाठी. आणि आईवडिलांची सेवा करतानाच तुम्हाला पुण्यपावन तुम्ही व्हाल, देहाने तुम्ही पुण्यपावन व्हाल. आणि मग याच्यासाठी ते स्वर्गीच्या अमर चिंतात की आम्हाला खरोखर मृत्यूलोकात जन्म व्हावा. पण हा मृत्यूलोकाचा व्यापार कसा आहे की इथे आणि जन्म घेतला त्याला मरण हे अटल आहे. भगवंतानी सांगावं यमधर्माला की आज यांचा काल, याची वेळ संपली की यमधर्माने न्यावं. पण ज्या दिवशी भगवंताच्या मनात येईल, ज्या दिवशी भगवंताच्या मनात येईल, त्या पंढरीच्या मायबापाच्या मनात येईल, त्या दिवशी तुम्ही चौघाच्या खांद्यावर असाल. पण त्या पंढरपूरच्या मालकिनीच्या ज्या दिवशी मनात येईल, भरपूर राज्य आहे तुमच्याकडं, पण तिच्या मनात येईल की आज याला मंदिराच्या समोर कटोरा घेऊन बसवावं, ती कोण? लक्ष्मी. ज्यावेळेला लक्ष्मीच्या मनात येईल की आज याच्याकडे संपत्ती भरपूर आहे, पण याला उद्या मंदिराच्या दारावर बसवावं, म्हणजे तुमचं सगळी संपत्ती, म्हणजे ते आहे, त्याला आपण बोलतोय मायबाप. पंढरीचा मायबाप जो विठुराय आहे त्याच्या मनात आलं की तुम्हाला या चौघाच्या खांद्यावर, आणि लक्ष्मीच्या मनात आलं की याला श्रीमंत करावं तर तुमची काडीची माडी होईल. पण तिच्या मनात आलं की या तर तुम्हाला कुठल्या तरी मंदिरात किंवा सिग्नलवर तुम्हाला भीक मागायला लागेल. म्हणजे हे कशामुळे तुम्हाला भेटतील की तुम्ही आईवडिलांची जर तुम्ही सेवा केलीत तर तुम्हाला पंढरीचा मायबाप तुमच्या घरी येईल. संत चोखाने भक्ती केली, पण संत चोखाच्या पत्नीचं बालंतपण सुद्धा भगवंताने केलं. 21 दिवस तिची बालोती धुतली भगवंतानी श्रीवेश धरून. आपल्याला जास्त वेळ नाही बोलायला, पण एक ओवी आले म्हणून सांगतोय की आईवडिलांच्या सेवेने काय आहे. आईवडिलांची जर पुंडलिकाची सेवा केली, भगवंत सुद्धा मागाशी बोलून गेलो मी, भगवंत सुद्धा त्यांच्या भेटीला आलं, मग आपल्या काय येणार नाही.
सर्व ही गेले चक्रवर्ती, अवतारा सारखे नेणे किती.
मग इतर मानवाची गती काय येथे वर्णावी.
नव्हे नव्हे तर चक्रवर्ती महाराजे गेले, सर्वभौम राजे गेले, असे ऋषी मुनी गेले, तपी गेले, देव गेले. देवांना सुद्धा इथे मृत्यू लोकामध्ये मृत्यू हा टळला का? त्यांना सुद्धा राहता आलं नाही आहे. का हा मृत्यूलोकाचा व्यापारच असा आहे की इथे कोणालाही राहता येत नाही. का त्याला मर्यादा आहे. मृत्यूलोकामध्ये जन्म व्हावा म्हणजे त्याला मर्यादा आहे, त्याला एक जीवनाची वयाची मर्यादा देता, त्याप्रमाणे वयोमर्यादा तुमची संपली की तुमचा इथला बाजार संपला. मग इथे कोणाला राहायचंय? मग आम्ही कशासाठी व्यर्थ दुःख करतो? धर्मराजा बोलतोय, मी का दुःख करतोय? बोला.
मृत्युलोकीचा व्यापार मरणासे साचार, रावण गेला निशाचार, 14 चौकडी राज्य तयाचे.
बघा इथे ओवी आलीच की हा मृत्यूलोकाचा जो व्यापार आहे याच्यामध्ये कोणालाही राहता येत. 14 चौकड्याचं राज्य भोगलेला रावण याला सुद्धा, रावणाला सुद्धा दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी रामप्रभूने रणांगणात मारलं. मग आपण काय? आपण तर यशकिंकित आपण आहे, आपण तर मुठभर कमवलेलं आहे, पण आम्ही 2 मुठी दाखवतोय लोकांना, मी एवढा केला आहे. पण हे सगळं काय राहणार आहे? हा मृत्यूलोकाचा व्यापार असा आहे की सर्व तो इथेच राहणार आहे.
99 सहस्र वरुषाचे आयुष्य होते दशरथाचे, सरता प्रमाण आयुष्याचे तोही गेला मरणिया.
मग मला सांगा की 99,000 वर्ष आयुष्य कोणाचं होतं? राजा दशरथाचं होतं. राजा एवढं आयुष्य असताना सुद्धा 4 मुलं होती, पण एक तरी मूल त्यांच्याजवळ होता का? का नव्हता? की कधीतरी माणसाचे कर्म आड येतात. दशरथाच्या हातून ब्रह्महत्या झाली होती, श्रावणबालाचे आई वडील मारले गेले होते, आणि मग त्यावेळेला
बरोबर
रावणाला मारलं.
हा सॉरी, श्रावणाला मारल्यानंतर त्याच्या आई वडिलांनी सुद्धा देहत्याग केला, म्हणजे त्यांची सुद्धा हत्याला पात्र कोण होता? दशरथ होता, बरोबर आहे ना? मग त्यावेळेला त्या मायपित्याने शाप दिला, पुत्र पुत्र करुणी मरशील ऐसा, असा शाप दिला होता. आणि मग त्यावेळेला दशरथाला सुद्धा आनंद झाला की मला ब्राह्मणाने शाप दिलाय तर दिलाय, चांगली गोष्ट आहे, पण मला पोरं तर होतील.
मला जो कलंक, निपुत्रिकाचा जो कलंक लागलेला आहे तो तो माझा नष्ट होईल. मग आता त्याला 4 मुलं झाली, पण अंतीच्या वेळी एक तरी होता का पाणी पाजायला? मग त्या सार्वभौम राजाची जर ही परिस्थिती झाली तर तुमची आमची काय? आणि मग मी का व्यर्थ दुःख करतोय? आता धर्मराजा मनाला बोलत आहे.
एक बुध 7 कोटी पहा, 9 लक्ष आणि सहस्र 10, 7 षटे 3 मास पहा, आयुष्य हिरण्यकश्यपास.
आणि मग अशा प्रकारे एवढं आयुष्य असणारा हिरण्यकश्यप सुद्धा त्याला सुद्धा मरावं लागलं, हिरण्यकश्यप सुद्धा मरावं लागलं. मग आता इथे कोण एवढं आयुष्य घेऊन सुद्धा इथे कोण जगलाय का? मृत्यूलोकाचा व्यापार कसा आहे की इथे राहणे नाही कवणाशी. बोला.
त्यांचे सरताची आयुष्य मृत्यू आला से तयास, राहणे नाहीच कवळास, मृत्यू लोका माझारी.
आणि मग अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्याची मर्यादा दिलेली आणि मग ती आयुष्याची मर्यादा सरल्यानंतर इथे प्रत्येकाला मृत्यूच्या या दारामध्ये जावं लागतंय. आणि मग इथे हा मृत्यूलोकाचा जो व्यापार आहे, हा बाजार आहे, या बाजारामध्ये कोणालाही राहता येत नाही. इथे आता सर्वच धर्मराजा इथे विचार करत आहे.
14 कल्पी मार्कंडेय पाणे, तै रोमहर्षणाचे रोम झणे, त्याचे अंती निमिष मुळे बकदालभ्य ऋषींचे.
म्हणजे 14 कल्प मार्कंड्याचे आणि एक रोमहर्षाचे. बाबू बोला, बोला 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 बोला.
एक कण जायचा. 14 कल्प
बोला.
आयुष्य मार्कंडेय ऋषी.
मार्कंडेय ऋषीचं आयुष्य होतं ना, ते 14 कल्प. 14 कल्प म्हणजे नाही त्या ही 4 युग आणि त्यांचा अंत व्हायचा. सगळीकडे पृथ्वीवर म्हणजे तत्वांना शेवटी पाणी पाणी शेवटात लक्षात ठेव, असा अंत व्हायचा. मग ते असा 14 वेळा व्हायचा. ते कोणचं ऋषीचं वय होतं? मार्कंडेय ऋषीचं हे होतं. आणि तितकं वय असताना ते 14 कल्पांचं वय ते तेव्हा याचा कण जायचा. कोणचा? रोमहर्षणाचा.
निमिष पकदालभ्यास तै वडहंसाचे जाय पीस, अंत पुरता एशी आस, एक श्वास भृचंडीचा.
आता इतका आयुष्य आहे ना हा, तर त्याच्यापेक्षा त्याचा चांगला भुचंडीचा. हा, तेव्हा त्याचा राजहंसाचा एक श्वास
श्वास श्वास श्वास.
भुचंडीचा होय जय अंत, तै तो माझा दिवस म्हणता असे तेही असती जात न राहे कोणी मृत्युलोकी.
म्हणजे इथे काय केलंय की मृत्यूची गणना केली की अनेक वर्षांची की भृचंड ऋषीचा होय अंत, ज्यावेळेला भृचंड ऋषीचा जेव्हा अंत होईल त्यावेळेला कुर्माचा एक दिवस आणि मग आयुष्य हे एवढं भडगंज आयुष्य घेणारे सुद्धा या मृत्यूलोकावर कोण काय वाचलं नाहीये.
ऐसे तिची उत्पत्ती ब्रह्मा विष्णू रुद्रण राहती काळांतरे तेही सरती आकारली पंचभूते.
आणि मग अशा प्रकारे इथे ब्रह्मा विष्णू महेश यांच्या सुद्धा आयुष्याला इथे काय झालं, इथे ते सुद्धा इथे राहणार नाही. हा मृत्यूलोकाचा जो व्यापार आहे त्यांना सुद्धा इथे राहता येत नाही. आणि अशा प्रकारे हे सर्वांचा अंत झाल्यानंतर मग इथे काय आकाराला येतात, पंचमहाभूते, पृथ्वी आप तेज वायू आणि गगन, अशा प्रकारे इथे पुढे येत आहेत. आणि मग
जे ते राहणे नाही एशी आशी तेथे कोण पाडया जीवासी असे नाना परी मानसी धर्म असे विचारित.
आणि मग इथे धर्मराजा मनाला विचार करतोय, या सर्वांचा जर इथे असा अंत होत असेल तर माझ्या जीवाची काय, मी कोण आहे? हा भगवंत, हा धर्मराजा स्वतःच्या मनाला प्रश्न करतोय, पण मी तर काही यशस्वी मानव आहे. या जर देवांची जर ही गती या पृथ्वी तलावर जन्माला आल्यानंतर ही जर गती असेल तर मी तर काय याची मानव आहे, मग मी काय व्यर्थ दुःख करतोय? बोला.
ऐशी कथा अति अद्भुता रायासी ऋषी झाला सांगता मग तो आश्चर्य मानुनी चित्ता झाला बोलता तयासी.
आणि अशा प्रकारे आता एक गुरुवर्यांनी ही राजाला कथा सांगितली आणि मग पुढे राजा काय बोलतोय,
जी ऋषीवर्या ताता तुम्ही आयुष्याचे सांगितले गणिता परी येथे माझी चित्ता शंका असे उपजली.
आणि मग इथे राजा मनातून शंका आली राजा, आणि मग राजा ऋषीवर्यांना प्रश्न करतो, हे ताता, हे गुरुवर्या, की तुम्ही जी काय हे वयाची जी गणित जे सांगितले त्याचं काय माझ्या मनाला कुठेतरी पटलं नाही, मला काय समजलं नाही, आणि अशा प्रकारे माझ्या मनात जी शंका आली त्या शंकेचं तुम्ही निरसन करावं असा राजा इथे गुरुंना विनंती करत आहे.
जरी म्या भयाने न पुसावे तुम्हासी तरी निवृत्ती नव्हे संदेहासी तवा तो म्हणे न भीता मजसी, श्रुत व्यर्थ जीवीचे.
आणि मग हे गुरुवर्या की मी जर भीतीपोटी जर तुम्हाला काय माझ्या शंकेचं निरसन विचारलं नाही तर तुम्ही गुरुवर्या काय कराल? तुम्ही मला शाप द्याल. तरी पण आता मी तुम्हाला विनंती करतोय की मला या शंकेचं तुम्ही निरसन करावं असा राजा गुरुंना विनंती करत आहे.
जी म्या निर्णतपणे एक पुशिले, ते तुम्ही साच करुणी दाखविले, हस्तीचे कळेवर पाडिले, प्रत्यक्ष तुम्ही स्वामिया.
आणि मग इथे राजा खाली मी नेणतपणे मी लढीवालपणे तुम्हाला विचारलं की मी कसा म्हणजे मी नासमज असा मुलं आहे तुमच्यासमोर, तरी तुम्ही मला काय केलंय, मी तुम्हाला विचारतोय प्रश्न की तुम्ही विचारलं, तुम्ही मला सांगितलं, जसं तुम्ही हत्तीची जशी प्रेतं तुम्ही कलेवर जशी खाली पाडून दाखवलेत, माझ्या शंकेचं निरसन केलं, तसं गुरुवर्या माझ्या मनात थोडीशी शंका आहे, ती तुम्ही सांगावी असा राजा विनंती करत आहे.
मग ऋषी म्हणे रायास, राया संध्या वाटती जे जीवास, तेची समग्र सावकाश मदलांगी विचारी तू.
बघा, माणसाला नम्रता ही माणसाला नम्रता जर असेल तर माणसाचं कोणतंही काम होतं. आपण दटावून जर सांगितलं हे बाबा ते काम कर, तर तो मूल करत नाही. पण त्याला जर लढीवालपणे झालं, बाळा हे आपलं पटकन जाऊन जा दुकानावरून खाऊ घेऊन ये, तर वस्तू घेतो धावत जाईल. पण त्याला आपण दटावून सांगितलं तर आताही ते गुरुवर्य काय बोलतात की खरोखर तू आज माझा शिष्य शोभलास की तू नम्रतेने जर तुझ्या मनात कोणतीही शंका येत असेल ती तुला नम्रतेने तुम्हाला विचार, सावकाश विचार, मी तुला त्या शंकेचे निरसन करीन असे गुरुवर्य बोलत आहेत.
मग जन्मेजय म्हणे ऋषी वर्या, जे तुम्ही 14 चौकडिया राज्य सांगितले स्वामिया, तया रावणाचे.
आणि मग इथे राजा बोलता झाला, हे गुरुवर्या तुम्ही जे 14 चौकड्यांचं जे राज्य रावणाचे सांगितलं हे मला काय कळलं नाही, तरी गुरुवर्या कृपा करून तुम्ही मला समजावून सांगावं असा राजा बोलत आहे.
तरी एक चौकडीसी काय गणित असे ऋषी, आणि दुसरी सेवेसी विनंती असे स्वामी राया.
तरी हे गुरुवर्या एक चौकडी म्हणजे काय असतं ही तुमच्यासमोर मला माझी विनंती आहे की तुम्ही मला त्या शंकेचं माझं निरसन करावं असा राजा बोलत आहे.
जी त्या मार्कंडेयाला गुण 14 कल्पायुष्य प्रमाण ऐसे कथिले असे आपण आणि अन्याचे अमर्याद.
आणि मग हे गुरुवर्या की तुम्ही 14 कल्प आयुष्य मार्तंड ऋषीचं सांगितलं तरी स्वामीया ते कृपा करून मला तुम्ही सांगावं, असा राजा इथे गुरुना विनंती करत आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पार्वती पते हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ, गोपाल कृष्ण महाराज की जय, बजरंग बली की जय, गुरुदेव दत्त, श्री रामचंद्र महाराज की जय, सर्व संतन की जय, मंगल.